अमेरिका येथील पाहुण्या क्रिस्टा मॅडम बैलजोडीचे पूजन करताना, संस्थेचे सचिव श्री बाजीरावजी गवई सर बैलजोडीचे पूजन करताना. पोळा सणानिमित्त सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन शाळेच्या पटांगणात करण्यात आले होते. त्यामध्ये वर्ग चौथीच्या विद्यार्थिनी छानपैकी नृत्य करताना, वर्ग दहावीच्या मुली आदिवासी गाण्यावर नृत्य करताना. पोळा हा सण आदिवासींकरता अतिशय महत्त्वाचा असा सण आहे. या सणाला ते पारंपरिक नृत्य सादर करून मौज मजा करत असतात. वर्ग सहावीच्या आणि वर्ग सातवीच्या विद मुलींनी पंखिळ्या या गाण्यावर लेझिम नृत्य सादर केले. आश्रमशाळेतील विद्यार्थी दरवर्षी पोळ्याच्या दिवशी किंवा पोळ्याला गावी जातात, परंतु यावर्षी आमच्या आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांनी गावी न जाता शाळेतच पोळा साजरा करण्याचा संकल्प केला आणि त्यांनी शाळेतच पोळा साजरा केला. सर्व विद्यार्थ्यांकरता शाळेच्या पटांगणात डी जे लावण्यात आला होता आणि ह्या डी जेवर शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी छानपैकी मन मनमुराद असे डान्स करत आनंद साजरा केला. अमेरिकेचे पाहुणे आणि संस्थेचे सचिव तसेच इतर स्टॉफ सांस्कृतिक कार्यक्रमाची आनंद घेताना. अमेरिकेच्या पाहुण्या क्रिस्टा मॅडम यांनी पोळा या उत्सवाचा छानपैकी आनंद घेतला आणि विद्यार्थ्यांचे छानपैकी असे कौतुक केले. वर्ग बारावीची मुलगी छानपैकी नृत्य करताना. मुलांनी छान छानपैकी मातीचे बैल बनवलेले होते आणि त्या बैलांचं प्रदर्शन भरवण्यात आले होते आणि त्या प्रदर्शनाला संस्थेचे सचिव आणि अमेरिकेहून आलेल्या पाहुण्या क्रिस्टा मॅडम यांनी निरीक्षण केले आणि उत्कृष्ट अशा बैलजोडीचे नंबर काढण्यात आले आणि नंतर ज्यांचा नंबर आला त्या मुलांना बक्षीस देण्यात आले. ज्यांनी ज्यांनी भाग घेतला त्यांना प्रोत्साहनपर सुद्धा बक्षीस देण्यात आले.